जुनी म्हैसाळ योजना ही फक्त दहा टक्के राहिलेली होती, नव्वद टक्के ती पूर्णत्वास गेली होती. त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी एक टक्का तरी ती योजना, जुनी म्हैसाळ योजना पूर्णत्वास नेली का, किंवा त्यांनी एक रुपयाचा निधी त्याच्यासाठी उपलब्ध करून घेतला का, मंजूर करून घेतला का? ते जे जो निधी जुन्या म्हैसाळ योजनेसाठी आला तो फक्त त्या कालवे दुरुस्तीसाठी किंवा ते कॅनल फुटले ते लिकेज काढण्यासाठी याच्यासाठीच तो निधी आलेला आहे. राहिला प्रश्न विस्तारित म्हैसाळ योजना संत गतीनं सुरू आहे म्हणतात. विस्तारित म्हैसाळ योजना मंजूर होऊन किती दिवस झाले? आत्ता कुठेतरी एक सहा वर्षभरी झाला लोटला त्याला, त्याचं टेंडर वगैरे होऊन काम कामाला सुरुवात झाली. ऐंशी सत्तर ऐंशी टक्के काम म्हैसाळ विस्तारित योजनेचं झालेलं आहे. आता अंतिम टप्प्यात म्हैसाळ योजना आलेली आहे. अंतिम टप्प्यात आल्यानंतर आणि त्याला त्यावेळी यांनी काही केलंच नाही, पण त्यावेळी उमदी भागातील लोक असतील, आपल्या पूर्व भागातील लोक असतील, आम्हाला पाणी द्या, नसेल तर आम्ही कर्नाटकामध्ये जातो असा आवाज ज्यावेळी उठवला त्यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तात्काळ दोन हजार कोटीचा निधी विस्तारित म्हैसाळ योजनेला मंजूर केला. आणि त्याच्यानंतर आता असं लक्षात आलं की आपल्या तालुक्याला ज्या ताकदीनं पाणी पाहिजे त्या ताकदीनं पाणी आपण उचलू शकत नाही, हे माझे आपले आत्ताचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी आत्ताचे सध्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून पुन्हा त्या योजने विस्तारित म्हैसाळ योजनेसाठी पाचशे कोटी रुपयाचा निधी त्यांनी आता परत मंजूर करून घेतलेला. हा त्यांचा झाला मुद्दा. त्याच्यानंतर आणि त्यांनी एक मुद्दा बोललेला कुठला, की बाबा जत शहर हे पन्नास हजार लोकवस्तीचं शहर आहे आणि जत शहरातल्या लोकांच्यासाठी नळ पाण्याची नळ पाणी पुरवठ्याची योजना अजूनही मंजूर नाही. तर मला त्यांना सांगायचं आहे की बाबा मागची नगरपालिका तुमच्या ताब्यात होती, नगराध्यक्ष ही तुमचाच होता, आमदार ही तुम्हीच होता. त्यावेळेपासून तुम्ही तुम्ही पाठपुरावा केलो म्हणता, पण तुमच्याकडून ती योजना मंजूर झाली नाही. पण ज्यावेळी आमदार गोपीचंद पडळकर साहेब विधान परिषदेवर होते, विधान परिषदेवर असतानाच त्यांनी जतची ही नळ पाणी पुरवठा योजना जत शहराची एकोणऐंशी कोटी रुपये त्या नळ पाणी पुरवठा योजनेला मंजूर करून घेतले आणि त्यानंतरच त्यांनी जतच्या विधानसभेमध्ये शड्डू ठोकला. आधी नाही ठोकला शड्डू, पहिला एकोणऐंशी हजार कोटी मंजूर करून घेतले, त्यानंतर जतच्या विधानसभेमध्ये त्यांनी शड्डू ठोकला. आणि त्या योजनेचं, त्या नळ पाणी पुरवठा जत शहराच्या नळ पाणी पुरवठा योजनेचं टेंडर झालेलं आहे, टेंडर झालेलं आहे, निधीही त्याला वर्ग झालेला आहे. येत्या आठ ते दहा दिवसामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना इथं बोलावून घेऊन आणि जत शहरातल्या सर्व महिलांना गोळा एकत्रित करून गोळा करून त्या महिलांच्या हस्ते आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते या नळ पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन आम्ही येत्या आठ ते दहा दिवसात घेतो.
आणि त्यांनी तिसरा एक मुद्दा बोलला होता की बाबा जलतरण स्पर्धा होत आहेत. मी दोन तीन दिवस झाला ऐकतोय की जतमध्ये जलतरणच्या स्पर्धा होत आहेत. त्या जलतरणच्या स्पर्धा नाही आहेत, त्यांना चुकीची माहिती कोणतरी दिली. या जलतरणच्या स्पर्धा नाहीत, या बोटिंगच्या स्पर्धा आहेत. जलतरण म्हणजे पोहणे, ही पोहण्याच्या स्पर्धा नाही आहेत, पोहण्याच्या स्पर्धा नाहीत, ह्या बोटिंगच्या स्पर्धा आहेत. आणि त्यांना मला आणि त्यात एक काय माहीत आहे, त्यांनी म्हणलं की पन्नास हजार लोकवस्ती ही आरोग्य पाणी पिते आणि ते लोकांच्या आरोग्याला धोका आहे. पण मला त्यांना सांगायचं आहे, ह्या बोटी डिझेलच्या नाहीत ना पेट्रोलच्या नाहीत, पेट्रोलच्याही नाहीत आणि डिझेलच्या नाहीत. प्रदूषण होण्याचा मुद्दाच इथे येत नाही. त्या बोटी फायबरच्या आहेत आणि हल्ले मारून चालवायचे, हाताने बोटी चालवायच्या आहेत, त्या प्रदूषण कुठेही होणार नाही. याची जबाबदारी हे आम्हालाही आहे आणि प्रशासनालाही आहे. आणि ते प्रशासनाला ती जबाबदारी कळली आहे म्हणूनच त्यांनी प्रशासनाने आम्हाला परवानगी दिलेली आहे. आणि या स्पर्धेमागचा उद्देश त्यांनी काय म्हणलं की बाबा या स्पर्धेचा जत तालुक्यासाठी काय फायदा आहे, स्पर्धा कुठे घ्याव्यात, जिथं स्पर्धक आहे, स्पर्धका स्पर्धकांचं मनोबल वाढवण्यासाठी घेतल्या पाहिजेत वगैरे वगैरे. ठीक आहे, पण आपलं म्हणणं काय आहे माहिती आहे का, या स्पर्धा जतमध्ये का व्हाव्यात, तर जतमधलेही काही खेळाडू आहेत, त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा, त्यांना ही गोडी निर्माण व्हावी, या स्पर्धेची गोडी निर्माण व्हावी. कारण ही हीच जी स्पर्धा आहे ही ऑलिम्पिक लेवलची स्पर्धा आहे. आणि इथं काय आहे माहिती आहे का, या स्पर्धेमध्ये जो खेळाडू भाग घेतो तो त्याला जर प्रमाणपत्र वगैरे जर काही मिळालं, स्पर्धेमध्ये भाग घेतलं, पारितोषिक मिळालं, मानपत्र मिळालं त्याला, तर त्या स्पर्धकांना नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण, शासकीय नोकरीमध्ये शासकीय नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण आहे. आणि त्या आरक्षण हे आपले जे M P S C U P S C करणारे जे विद्यार्थी आहेत, कुठं तर थोडंफार इकडे तिकडे होऊन ते स्पर्धा परीक्षेतून आणि त्या नोकरीच्या सरकारी नोकरीमधून बाहेर पडते. त्यांना त्यांनी जर हे जर मानपत्र त्यांना दाखवलं किंवा त्या पाच टक्के आरक्षणाच्या जागेत ह्यांचा कोटा जर भरला तर हे स्पर्धक शासकीय नोकरीमध्ये लागू शकतात. आणि आपल्या जत तालुक्यातले खेड्यापाड्यातले स्पर्धक अशा स्पर्धेत भाग घ्यावा आणि त्यांनी शासकीय नोकरीमध्ये सहभागी व्हावं, त्यांची निवड त्यात व्हावी, ह्या उद्देशाने ही स्पर्धा घेण्यात आली. नवीन जावई शोध लागला होता की आरळी डॉक्टर हे क्रीडा समितीचे जावई आहेत का, तर त्यांना मला सांगायचं आहे, दादा तुम्हाला कुणीतरी चुकीची माहिती दिली, कारण इथं एकोणतीस तारखेला ज्यावेळी राज्य बोटिंग असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रतापजी जामदार आणि दत्ताजी पाटील हे आले होते, त्यावेळी तलावावर त्या स्पर्धेबद्दलची माहिती हे त्यांनी दिली, आरळी डॉक्टरांनी दिलेली नाही. आरळी डॉक्टर आणि भारतीय जनता पार्टी हे फक्त संयोजनाचं काम करत आहे. त्यांना जी लागणारी मदत आहे, त्यांना जी मदत पाहिजे आहे ती मदत भारतीय जनता पार्टी आणि आरळी डॉक्टर व आमची सर्व टीम करते. आरळी डॉक्टर त्या क्रीडा समितीचे जावई वगैरे काही नाहीत.
बघतोय किंवा आमदार साहेबांच्या वर ते टीका का करतायत? दोन तीन महिन्यावर येऊन ठेपलेल्या नगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. या निवडणुकामध्ये त्यांना असं वाटतं की बाबा आपली कुठेतरी पिछेहाट होणार आहे या स्पर्धेच्या माध्यमातून, या स्पर्धेला लोकप्रियता जास्त मिळेल आणि त्या भावनेतून आपला पक्ष पाठीमागे राहील, भारतीय जनता पार्टी पुढे जाईल असं त्यांना वाटतंय. म्हणून त्या पोटदुखीपोटी त्यांनी अशा या स्पर्धेला विरोध करतायत आणि आमदार साहेबांच्यावरती टीका करतायत की बाबा सबंध लोकप्रियतेसाठी म्हणून.
आहेत त्या नेत्यांच्या सोडून ज्या दोन आहेत की त्यांचे विचार तळ्यात मळ्यातले आहेत, स्थिरता नाही त्यांच्याकडे, त्यामुळे त्यांनी याच्यावर बोलू नये, भाष्य करू नये. दुसरे जे दोन नेते मी सांगितलंय की विक्रमदादा या बोटिंग स्पर्धेच्या निमित्तानं अण्णांनी सांगितल्याप्रमाणे जनतेला दर्शन झालं हे विशेष, कारण विधानसभेचे इलेक्शन झाल्यापासून आमदार माजी आमदार आहेत कुठं हा जनतेला संभ्रम होता, पण बोटिंगच्या स्पर्धेच्या निमित्तानं त्यांचं दर्शन झालं, अभिनंदन करतो मी त्यांचं. आणि राहिला विषय, आपण या तालुक्यात जे तुम्ही आता विषय आमदार गोपीचंद पडळकरांच्याकडनं जे अपेक्षित वक्तव्य केलेले आहेत त्या विषयावर आपण गेल्या पाच वर्षात काय काम केलंय आणि काय नाही केलं तोच आशीर्वाद जनतेने गेल्या विधानसभेत देऊन तुम्हाला थांबवलंय आणि गोपीचंद पडळकरांच्याकडे या तालुक्याचं नेतृत्व दिलंय. त्यामुळं सुरुवातीच्या काळात या पाच सात महिन्याच्या ज्या कालावधीत आता अण्णांनी सांगितल्याप्रमाणे जुनी म्हैसाळ योजना असेल, विस्तारित योजना असेल, यावर काय केले अण्णांनी आता म्हणजे प्रसिद्ध केले सांगितलेलं आहे, त्याच्यावर मी जास्त काही बोलणार नाही. फक्त आमदार गोपीचंद पडळकरांनी सहा महिन्यामध्ये या जत तालुक्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे भारतभर केलेली आहे. आता अण्णांनी सांगितलं राज्याचं नेतृत्व आहे ते जत तालुक्याचं नाव गेल्या ह्या पाच वर्षाच्या अगोदर या पंचवीस तीस पन्नास वर्षाच्या कालखंडात जत तालुक्याचं नाव कुठेही महाराष्ट्रात दिसत नव्हतं, पेपरला पण येत नव्हतं जास्त, टीव्हीला तर सोडूनच द्या. पण आज गोपीचंद पडळकरांच्या माध्यमातून टीव्हीवर जत जत जतचं नाव रोज येत आहे. आज गोपीचंद पडळकर रायगडावर, आज गोपीचंद पडळकर मराठवाड्यात, आज गोपीचंद पडळकर कोल्हापुरात, हा जतचा जतच्या नागरिकांचा लौकिक वाढवण्याचं काम आहे. हे जतचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर करायला लागले. हे नेतृत्व जत तालुक्याच्या नशिबाने मिळालेलं नेतृत्व आहे, त्यामुळे तुम्ही टीका टिप्पणी करण्याचा उद्योग बंद करा. या बोटिंग स्पर्धेच्या बाबतीत जे काय तुम्ही प्रशासकीय परवानग्या वगैरे ह्या सगळ्या सांगितल्या, तुम्ही प्रशासन कायदा हे आम्हाला तुम्ही शिकवू नका. आता अण्णांनी त्या रीतसर परवानग्या घेतलेत न घेतले त्यावर भाष्य केलेलं आहे. राहिला प्रश्न आमचे सरकार सुरेशरावजी शिंदे सरकार, खरं तर आमदार गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशन या आमच्या कमिटीनं या बोटिंग स्पर्धेमध्ये जो आमचा सहभाग आहे, या कमिटीनं सरकारांना गृहीतच धरलेलं होतं, त्यांना विरोधात धरलेलं नव्हतं. पण झालंय काय यामध्ये, गेल्या ही जी नळपाणी बिरनाळ नळपाणी पुरवठ्याची योजना होती त्याच्यापूर्वीही यल्लमा देवीच्या विहिरीतून नळपाणी पुरवठ्याची योजना होती. गेली तीस एक वर्ष झाले ही बिरनाळ तलावापासून पाणी पुरवठ्याची योजना झाली. त्यांच्या या पंचवीस तीस वर्षाच्या कालखंडामध्ये त्यावेळची ग्रामपंचायत असू दे आणि दोन हजार बारा सालापासून झालेली नगर परिषद असू दे, ही त्यांच्याच ताब्यात आहे. त्यामुळे त्यांनी आतापर्यंत जत शहराला किती स्वच्छ पाणी पुरवठा केला आहे, त्यांच्या त्या पाणी पुरवठ्यानं जतमध्ये मलेरिया आला होता का नव्हता, डेंग्यू आला होता का नव्हता, रोगांचा प्रादुर्भाव जत शहरात झाला होता का नव्हता, हे जतकरांना चांगलं माहीत आहे. उगाच विनाकारण दिशाभूल करण्याचे उद्योग तुम्ही थांबवावेत. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे सरकारने विरोध करणं स्वाभाविक आहे. ही जी बोटिंग स्पर्धा चालू आहे ती प्रभाग सात मध्ये चालू आहे आणि प्रभाग सात मध्ये आता भाजपच्या वतीनं कार्यक्रम चालू आहे. लोकांच्यात प्रभाग उत्साह दिसून आला. सात नंबर प्रभागातल्या लोकांच्या मध्ये भयंकर मोठा उत्साह आहे की आमच्या प्रभागाचं नशीब की एवढी मोठी स्पर्धा आमच्या प्रभागात होत्या. तेथील शेतकरी, तेथील नागरिकांनी मोठ्या उत्साहानं आमच्या सगळ्या टीमचं स्वागत केलेलं आहे. त्यामुळे सरकारनं थोडी प्रभाग सातची काळजी असणं स्वाभाविक आहे. त्याबद्दल मी काय बोलणार आहे, ते आमचे मार्गदर्शक आहेत. राहिला प्रश्न जत शहरामध्ये पंचवीस तीस वर्ष नगरपालिका ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात होती. जत शहरात किती चेहरा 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 मोहरा बदलला शहराचा जनतेला माहित आहे. किती दिवे लावलेत आणि त्याचा प्रकाश किती जतमध्ये पडला हे सगळं जनतेला माहित आहे. या जत शहरासाठी नुकतंच सहा महिन्यात आमदार झाल्यानंतर शहरासाठी अठ्ठ्याहत्तर कोटीची नवीन पाणीपुरवठा योजना आणल्या. अण्णांनी त्याचं उद्घाटनाचं तुम्हाला नियोजन पण सांगितलेलं आहे. एम एच फिफ्टी नाईन सारखा मोठा मंदिरांना जे जमलं नाही ते आमच्या आमदारांनी करून आणलेलं आहे. त्यामुळे हे बोटिंग स्पर्धेच्या निमित्तानं तुम्ही जी स्वतःला प्रसिद्धी मिळवायला लागलाय, दुसरीकडे तुम्हाला प्रसिद्धी मिळवायला माध्यमच राहिलेलं नाही आणि क्षेत्र ठेवलेलं नाही.
आमचे नेते लोकप्रिय आमदार व विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद शेठजी पडळकर साहेब यांच्यावरती बोटिंग स्पर्धेवरती टीका टिप्पणी केली की जत तालुक्याच्या एक छोट्याशा गावात, जेणेकरून करजगीसारखा गाव, त्या गावात एका चिमुरडीवरती अतिप्रसंग होऊन त्या मुलीचा हत्या करण्यात आली, त्यावेळी तुम्ही प्रेस घेतली नाही. किंवा एक थोड्याच महिन्यापूर्वी सनमडी आश्रमशाळा येथे चार ते पाच मुलीवरती अतिप्रसंग झाला, त्यावरती सुद्धा तुम्ही काय बोलत नाही, तुम्ही मूक गिळून गप्प बसता, यावरती प्रेस घेत नाही, तर ह्याचं कारण काय? आणि अशा घटना घडत असताना पुण्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा त्यांना ही बातमी कळताच ते जत येथे आपल्या दुष्काळी भागात त्वरित येऊन त्यांनी भेट देतात. तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील, जिल्ह्याचे एस पी असतील किंवा जिल्ह्यातले विविध नेते असतील विविध पक्षातले, ते येऊन इथे भेट देतात. पण आमच्या तालुक्याचे माजी आमदार काँग्रेसचे माननीय विक्रमदादा सावंत हे तिथं भेट देत नाहीत किंवा त्यावरती बोलत नाहीत. आणि एक क्षुल्लक कारण माझ्या मते की अशी एखादी स्पर्धा होत असताना तुम्ही त्या स्पर्धेवरती लगेच प्रेस नोट घेऊन तुम्ही एवढ्या खालच्या लेवलवरची प्रेस घेऊन तुम्ही ते काही नाही ती बरगळता, तर हे योग्य आहे का? सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, अर्थमंत्री आणि गृहमंत्री पद असे भोगणारे व पश्चिम महाराष्ट्राचे नेतृत्व म्हणून जे नावलौकिक करून मिरवत आहेत ते माननीय जयंतरावजी पाटील साहेब हे सुद्धा ह्या गोष्टीकडे कधीही लक्ष दिलेले नाहीत, त्यांनी कधीही प्रेस घेतलेली नाही. तर त्यांचे कार्यकर्ते काँग्रेसचे नेते असतील तालुक्याचे किंवा शहराचे, हे ह्या गोष्टीवरती बोटिंग स्पर्धेवरती बोलत आहेत, तर हे योग्य नाही. शिवाय एवढा मोठा हा विषय करजगीचा गाजत असताना जत शहर बंद ठेवून या बंदसाठी तहसीलदार असतील, प्रांतसाहेब असतील यांना आपण भारतीय जनता पार्टीच्या व सर्व पक्षीयाच्या माध्यमातून निवेदन दिलं. त्याही वेळी हे जे काँग्रेसचे पदाधिकारी असतील किंवा माजी आमदार काँग्रेसचे विक्रमदादा सावंत असतील यांनी कधीही यात सहभागी घेतला नाही. तर त्यांना तालुक्यात होणाऱ्या अत्याचाराबाबत किंवा तालुक्यात ज्या काय ह्या घडामोडी घडत आहेत ह्याच्यावरती कधीही ते एक शब्द बोलत नाही. तर विक विक्रमदादांना माझं सांगणं एवढंच आहे की जत नगरपालिकेची निवडणूक असेल, जत पंचायत समितीच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, त्या डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हे जे बेताल वक्तव्य करत आहात हे चुकीचं आहे. कारण ह्या तालुक्यातील ह्या शहरातील लोकांना माहीत आहे की मी तालुक्याचा माजी आमदार आहे म्हणून त्यांनी कोणतं तरी चुकीची गोष्ट लोकांच्यापर्यंत पसरवायची व त्याची वाहवा मिळवायची यासाठी हे केलेलं विक्रमदादा सावंत यांनी हे केलेलं कृत्य आहे. तर येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला याचा मोठा फायदा होईल यासाठी हे नको ते आरोप करत आहेत व त्यांनी गाजराला तोंडाला धरून पुंगी वाजवण्याचं काम थांबवावं, वैफल्यग्रस्त असं वक्तव्य जे करत आहेत त्याला.
जत तालुक्याच्या इतिहासात शासन आपल्या दारी व आमदार आपल्या दारी हे अभियान राबवणारे महाराष्ट्रातले पहिले आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी आठ आठ महिन्यात जे लोकांचे रस्त्याचे रस्त्याचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी गावातला वाद असेल किंवा त्या गावातील विकास कामे असतील, ते जाऊन प्रत्यक्षात गावात जाऊन ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हजारो कामे या अभियानातून त्यांनी सोडवलेले आहेत. आणि आजच आम्ही दोन तीन दिवसापूर्वी बिरनाळ तलावात जे बोटिंगचं नियोजन केलेलं आहे त्यासाठी काही विरोध करत आहेत त्यांना आमचं एकच सांगणं आहे की जीव प्रदूषण होणार नाही आणि त्यासाठी जे कागदपत्र लागणार आहे ते आम्ही सर्व टीम पूर्तता केलेली आहे आणि त्या ठिकाणी काही होणार नाही. त्या ठिकाणी आम्ही टॉयलेटची सुविधा केलेली आहे, लोकांना बसण्यासाठी गॅलरीची सुविधा केलेली आहे आणि त्या ठिकाणी कचरा होणार नाही किंवा घाण होणार नाही याची पूर्ण आमची टीम अहोरात्र झटत आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण काम करत आहोत. लोकांच्या जीवितास काही त्या ठिकाणी होणार नाही किंवा धोका होणार नाही याची आम्ही पूर्ण जबाबदारी घेतलेली आहे. शासन त्या ठिकाणी काम करत आहे, शासन सर्व त्या सुविधा पुरवत आहे आणि शासन आणि आमची टीम अहोरात्र त्या ठिकाणी काम करत आहे. तरी विरोधकांनी फक्त विरोध न करता काहीतरी चांगलं होत आहे त्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन या स्पर्धा पार पाडाव्यात एवढंच आम्ही विनंती करतो. आणि बोलता बोलता काल कोणतरी बोललं की डिवायडरचा विषय, डिवायडरचा विषय यापूर्वी आमचं फाउंडेशन असो किंवा सर्व संघटना असो यापूर्वी आम्ही आंदोलनही केले होते. दोन वर्षापासून आम्ही ते आंदोलन केलं, पाठपुरावा केला, तरी ते काम पूर्ण होत नव्हतं. आमदार साहेबांनी ज्यावेळी त्या निधीचा पाठपुरावा केला आणि समोर उभारून ते काम पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि ते काम पूर्ण होत आहे याची दक्षता घ्यावी आणि चांगल्या पद्धतीने आमदार साहेबांचा आठ महिन्यात कामाचा पाठपुरावा आहे. आम्ही या बोटिंग स्पर्धा झाली की याचा लेखाजोखा थोड्याच दिवसात तुमच्या समोर मांडणार आहे. आठ महिन्यात त्यांनी काय केलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.